श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येणारा मंगळवार म्हणजेच एकवीस ऑक्टोबर हा दिवस आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी आलेली आहे दिवाळी आणि या दिवाळीच्या मुख्य दिवशी आपण लक्ष्मी आणि कुबेर पूजन करत असतो. दिवाळी हा सण पाच दिवसांचा असतो आणि प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व आहे. पण या पाचही दिवसांपैकी लक्ष्मी पूजनाचा दिवस हा सर्वात जास्त शुभ आणि प्रभावी मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीच्या मदतीने सर्व देवांना बळीच्या बंदिवासातून मुक्त केलं होतं आणि नंतर सर्व देवांनी क्षीरसागरात जाऊन विश्रांती घेतली होती. आणि म्हणूनच दिवाळी आणि विशेषतः लक्ष्मी पूजनाचा दिवस संपूर्ण भारतात अत्यंत श्रद्धेने साजरा केला जातो. या दिवशी सूर्य आपला दुसरा चरण सुरू करत असतो आणि त्यामुळे तो दिवस ज्योतिषशास्त्रानुसारही अत्यंत शुभ मानला जातो. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहावा, सुख शांती नांदावी आणि दरिद्रता दूर व्हावी आणि म्हणूनच आपण या दिवशी लक्ष्मी पूजन करतो. देवी लक्ष्मी ही फार चंचल मानली जाते आणि तिला आपल्या घरात स्थिर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी अनेक जण पूजा करताना झाडू किंवा शिराईची पूजा करतात. झाडू म्हणजेच लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि तिच्या विना पूजन हे पूर्ण मानलं जात नाही. लक्ष्मी पूजनात झाडूचा समावेश केला जातो कारण ती अलक्ष्मीला म्हणजे दारिद्र्य, अशुभता, अपयश घराबाहेर काढते. अलक्ष्मी ही लक्ष्मीची बहीण मानली जाते. तिचं वाहन गाढव आहे आणि हातात झाडू असतो. झाडूची पूजा म्हणजेच आपण लक्ष्मीला सादर करत असलेलं आमंत्रण असतं. तर या आणि अलक्ष्मीला बाहेर काढा. तर या दिवशी जर आपण झाडूच्या संबंधित काही खास उपाय केले तर ते खूपच प्रभावी ठरू शकतात. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एक अतिशय शक्तिशाली पण सोपा असा उपाय शेअर करणार आहे. एकवीस ऑक्टोबर मंगळवारी दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या संध्याकाळी एका विशिष्ट वस्तूला तुम्ही झाडूच्या खाली ठेवलात तर त्याचा जबरदस्त फायदा तुम्हाला आणि तुमच्या घराला होईल. या उपायाने घरात चोहोबाजूनी पैसा येईल, जुनी कर्ज फेडली जातील, सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल आणि लक्ष्मी देवीचा कायमचा वास तुमच्या घरात राहील. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या वेळेत ठेवायची आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास आणि खूपच प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो आपण दिवाळीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या वेळी करायचा आहे. मात्र सुरुवातीला एक छोटासा प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो की नेमकं लक्ष्मीपूजन कोणत्या दिवशी करायचं आहे.
खरं तर यंदा अमावस्या दोन दिवसांची आलेली आहे. अमावस्येचा प्रारंभ वीस ऑक्टोबर सोमवारी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होतो आणि त्याचा शेवट एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी होतो. आता शास्त्रात असं म्हटलं आहे की लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या उदय तिथीला म्हणजे सूर्योदयाच्या वेळी जी तिथी असेल तर त्या दिवशी करावं. त्यामुळे एकवीस ऑक्टोबर मंगळवार हा दिवस लक्ष्मीपूजनासाठी सर्वात योग्य आणि शुभ मानला जातो. आणि याच दिवशी तुम्ही जो एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय करणार आहात तर तो लक्ष्मीपूजनाच्या वेळेसच करायचा आहे. आता हा उपाय म्हणजे दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी पूजनानंतर तुम्ही एक विशिष्ट वस्तू झाडूखाली ठेवायची आहे. हा उपाय का करायचा आहे? कारण आपल्या घरात असणाऱ्या अलक्ष्मी, नकारात्मकता, वाईट शक्ती, अडथळे हे सगळं दूर करण्याचं काम हा झाडू करतो. आपण झाडूला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानतो आणि म्हणूनच जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय केला तर लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीच पैशांची किंवा साधनांची कमतरता जाणवत नाही. झाडूची पूजा करणं म्हणजे नुसतं एक पारंपरिक कर्मकांड नाही, तर ते म्हणजे आपल्या घरात लक्ष्मीचा वास टिकवून ठेवण्याचं एक सकारात्मक आणि श्रद्धेचा मार्ग आहे. झाडू म्हणजे लक्ष्मी आणि ती आपल्याला समृद्धी, शांती आणि आनंद देते. झाडूचा प्रकारही इथे महत्वाचा आहे. लक्ष्मी पूजनासाठी आपल्याला एक नवीन झाडू म्हणजे जी छोट्या बांधण्याची शिराई असते तर तीच आणायची असते. ही शिराई फार महाग नाही, साधारण वीस, चाळीस किंवा साठ रुपयांमध्ये सहज मिळते आणि खास लक्ष्मी पूजनासाठी याच झाडूला श्रेष्ठ मानलं जातं. बरं, आता तुम्ही म्हणाल की आपण जरी जो मोठा लांब झाडू वापरतो तो चालेल का? तर लक्ष्मी पूजनासाठी तो झाडू नको, खास शिराई असणारा झाडूच वापरायचा असतो, कारण यालाच धार्मिक महत्त्व दिलं जातं. सहसा धनतेरसच्या दिवशी हा झाडू खरेदी केला जातो, पण जर तुम्ही त्या दिवशी विसरला असाल किंवा जर तुम्हाला वेळ मिळाला नसेल तर हरकत नाही, दिवाळीच्या दिवशी सुद्धा हा झाडू तुम्ही खरेदी करू शकता. जेव्हा तुम्ही घरात लक्ष्मी पूजनासाठी जागा सजवता तेव्हा सर्व तयारी व्यवस्थित करून घ्यायची आहे. पूजेच्या वस्तू, दिवे, फुलं, तांदूळ, कुंकू सगळं हवं तसं तुम्हाला लावायचं आहे आणि मग एक महत्त्वाचं पाऊल घ्यायचं आहे, ते म्हणजे जिथे तुम्ही झाडू ठेवणार आहात तर तिथे सर्वप्रथम कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. स्वस्तिकाच्या चार बिंदू आणि बाजूच्या ज्या दोन लाईन्स असतात तर त्या तुम्हाला काढायच्या आहेत आणि त्यावरती तुम्ही हा झाडू ठेवायचा आहे. झाडू ठेवताना विशेष लक्षात घ्या की झाडूची जी मूठ असते तर ती देवाकडे असावी, अशाच पद्धतीने झाडू तुम्हाला ठेवायचा आहे आणि हे सगळं लक्ष्मी पूजनाच्या वेळी किंवा पूजन झाल्यानंतर लगेच करायचं आहे. आता मुख्य गोष्ट म्हणजे झाडूखाली कोणती वस्तू ठेवायची आहे, तर तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत. त्यामध्ये दोन कापराच्या वड्या, दोन हिरव्या वेलच्या, दोन अखंड लवंगा, चार काळे मिरे आणि एक रुपयाचं एक नाणं. तर या सगळ्या वस्तू जर तुमच्याकडे लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून ठेवायला शक्य असेल तर एक पोटली तयार करा आणि ती झाडूखाली ठेवा. जर कापड नसेल तरीही हरकत नाही, तुम्ही या सगळ्या वस्तू सरळ झाडूखाली ठेवू शकता. यानंतर त्या झाडूसमोर बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तम, तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. प्रार्थना करताना तुम्ही मनापासून हे मागावे की घरात लक्ष्मी स्थिर राहो, पैशांचा मार्ग मोकळा हो, कर्जमुक्ती व्हावी आणि आपल्या कुटुंबात भरभराट नांदो.
संपूर्ण रात्रभर या वस्तू झाडाखाली तशाच ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान करून लक्ष्मी पूजनाच्या उत्तर पूजेच्या वेळी त्या वस्तू उचलायच्या आहेत. त्यावेळी एक रुपयाचं नाणं पर्समध्ये ठेवायचं आहे आणि उरलेल्या वस्तूंमध्ये दोन कापुराच्या वड्या, दोन लवंगा, दोन वेलदोडे आणि चार काळे मिरे जे आहेत तर ते सगळं एका मातीच्या दिव्यात किंवा कापूर पेटवायचं आहे. कापूर पेटवायच्या भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि ते संपूर्ण तुम्हाला जाळायचं आहे. तर हा धूर तुम्ही संपूर्ण घरभर फिरवायचा आहे, म्हणजे घरातली नकारात्मकता पूर्णपणे दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा दरवाजातून घरात येते. तर हे सगळं झाल्यावर तुम्ही जो झाडू ठेवला होता तो दुसऱ्या दिवशी घर साफसफाईसाठी वापरायला हरकत नाही. पण काही लोक नवीन झाडू खरेदी करून तो वापरायला सुरुवात करतात आणि जुना झाडू मात्र बाहेर टाकून देतात. पण हे लक्षात ठेवा की झाडू कधीच कचऱ्यामध्ये फेकायचा नसतो. तो जर चांगल्या स्थितीत असेल तर एखाद्या मंदिरात दान द्या आणि जुना झाडू अजूनही उपयोगी असेल तर तो तुम्ही वापरतच राहू शकता. नवीन झाडू ठेवून दिला तरीही चालेल, पण झाडू उपयोगात असेपर्यंत टाकू नका. त्याचबरोबर लक्ष्मी पूजनासाठी यंदाचा खास शुभ मुहूर्त एकवीस ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर हा वेळ प्रदोष काळाचा आहे आणि शास्त्रानुसार याच वेळेत लक्ष्मीपूजन केल्यास त्याचा सर्वाधिक शुभलाभ आपल्याला मिळत असतो असं मानलं जातं. आणि म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करा की पूजन या मुहूर्तामध्येच करा, कारण लक्ष्मीपूजन हे कुठल्याही वेळेला नाही तर नेहमी योग्य आणि शुभ मुहूर्तावरतीच केलं पाहिजे, जेणेकरून सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद आपल्या घराला पूर्णपणे लाभतो. ही छोटी पण खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगावी असं वाटलं म्हणून शेवटी हा व्हिडिओ केवळ माहिती देण्यासाठीच नाही तर आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.